लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्हा पोलीस दल व पोलीस स्टेशन देऊळगाव राजा आयोजित रन, वॉक फॉर युनिटीचे आयोजन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी व स्वातंत्र्य प्राप्तीनंतर भारताच्या राजकीय एकीसंघीकरणात मोठे योगदान दिले. त्यांना भारतीय महिलांनी सरदार ही उपाधी दिली. वल्लभभाई पटेल पेशाने वकील होते. वकिली करत असतानाच ते महात्मा गांधीजींच्या प्रभावाखाली आले. गुजरातच्या खेडा आनंद जिल्ह्यातील बोरसद आणि सुरत जिल्ह्यातील बारडोली तालुक्यातील खेडूतांना संघटित करून इंग्रजी अत्याचाराविरुद्ध सत्याग्रह केला. या सत्याग्रहानंतर त्यांची गणना गुजरातच्या प्रभावशाली नेत्यामध्ये होऊ लागली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे ते एक महत्त्वाचे नेते होते. 1934 व 1937च्या निवडणुकामध्ये त्यांनी आपल्या पक्षाचे संघटनही बांधले. भारत छोडो आंदोलनात ते आघाडीवर होते. वल्लभभाई पटेल हे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाचे पहिले गृहमंत्री व उपपंतप्रधान झाले. या रूपात त्यांनी पाकिस्तानातून आलेल्या आणि पंजाब व दिल्ली येथे राहणाऱ्या निर्वासितांच्या मदतीसाठी महान कार्य केले. फाळणीनंतर उफाळलेल्या हिंसाचारानंतर शांती स्थापनेकरता त्यांनी कार्य केले. सरदारांनी हिंदुस्थानातील 565 अर्धस्वायत्त संस्थानाचे भारतात विलिनीकरण करून घेणे हे पटेलांचे सर्वात मोठे व महान कार्य होय. मुत्सद्देगिरी व वेळ पडल्यास सैन्यबळ वापरून सरदारांनी संस्थाने भारतात विलीन केली आणि म्हणूनच ते भारताचे लोहपुरुष म्हणून ओळखले जातात. सरदार पटेल हे मुक्त व्यापार व खाजगी मालकी हक्कांचे समर्थक होते. भारताची एकता आणि अखंडता यासाठी त्यांनी मोलाचे योगदान दिले. त्यांचा जन्मदिवस भारत सरकारने राष्ट्रीय एकता दिन म्हणून घोषित केला आहे. राष्ट्र उभारणीत त्यांचे योगदान हे खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा जिल्हा पोलीस दल, पोलीस स्टेशन देऊळगाव राजाद्वारा आयोजित सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंती निमित्ताने देऊळगाव राजा शहरात दिनांक 31 ऑक्टोबरला सकाळी 7 वाजता रन, वॉक फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 7 वाजता रन वॉक फॉरला श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल येथून सुरुवात होऊन बसस्थान चौक, संतोष चित्र मंदिर चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, निंबारा परिसर, गीतांजली टॉकीज, शहीद जवान स्मारक, गोकुळ हॉटेल, कुंभारी बायपासपर्यंत व परत याच मार्गाने श्री छत्रपती शिवाजी हायस्कूलपर्यंत सदर रन वॉक फॉर आली. सदर कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती मनीषा कदम, पोलीस निरीक्षक ब्रह्मगिरी, पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी, मातोश्री सिंदखेडराजा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बंधू सतीश कायंदे, छत्रपती श्री शिवाजी हायस्कूलचे प्राचार्य देशमुख सर यांच्यासह वेगवेगळ्या पक्षाचे लोकप्रतिनिधी, सर्व सरकारी व निम सरकारी कार्यालय प्रमुख, शहरातील वेगवेगळ्या अकॅडमीचे विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक वर्ग, माजी सैनिक, बहुसंख्य नागरिक, पत्रकार बांधव सहभागी झाले होते. श्री छत्रपती शिवाजी महाराज हायस्कूलच्या मैदानात सर्वांनी योगा केला. पोलीस निरीक्षक ब्रह्मागिरी यांच्याकडून प्रतिज्ञा देण्यात आली.
शपथ घेतो की मी राष्ट्राची एकता, अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी आणि माझ्या देशवासियांमध्ये हा संदेश पोहोचविण्यासाठी देखील भरीव प्रयत्न करीन. मी ही शपथ आपल्या देशाची एकता टिकवून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे, जी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दूरदृष्टी व कार्यांमुळे राखणे शक्य झाले आहे. तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्याकरिता माझे स्वतःचे योगदान देण्याचा सुद्धा सत्यनिष्ठापूर्वक संकल्प करीत आहे. जय हिंद.
नंतर सामूहिक राष्ट्रगीत घेण्यात येऊन प्रथमच पोलीस विभागाने राबवलेल्या या कार्यक्रमाची सांगता झाली.
जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय! भारत माता की जय!
सदर कार्यक्रमाच्या बाबतीत उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती मनीषा कदम यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेली प्रतिक्रिया.
सरदार वल्लभभाई पटेल यांची 150व्या जयंतीनिमित्त आपण पोलीस विभागाकडून आज ज्या उपक्रमाचं नियोजन केलं होतं, त्याबद्दल थोडी माहिती.
आज भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आहे. आजचा दिवस हा आपण एकता दिवस म्हणून साजरा करतो. तर आपल्या नागरिकांना एकतेचा आणि अखंडतेचा संदेश देण्यासाठी आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर निलेश तांबे सर यांच्या संकल्पनेतून आज बुलढाणा जिल्हा पोलीस दल आणि देऊळगाव राजा पोलीस स्टेशन यांच्या वतीने आज आपण रन फॉर युनिटी आणि वॉक फॉर युनिटीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि सरदार वल्लभभाई पटेल यांनी आपल्या देशाला एकतेचा संदेश दिलेला आहे आणि तो एकतेचा संदेश या आजच्या रन किंवा वॉकमधून आपल्याला जनतेला द्यायचा होता आणि तो उपक्रम आजचा खूप मोठ्या सहभागाने, म्हणजे सर्व इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी, कोच, आपल्या देऊळगाव राजाचे प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक, एक्स आर्मी, पत्रकार बांधव हे सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून चांगल्या प्रकारे पार पडला आहे. त्याबद्दल मी सर्वांचा खूप खूप आभार व्यक्त करते.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त प्रथमच देऊळगाव शहरात राबवण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या संदर्भात पत्रकार बांधव काय म्हणाले बघा.
आज संपूर्ण देशामध्ये ज्यांनी इंग्रज गेल्यानंतर या संपूर्ण भारताला एकत्र करून आजचा हा बलशाली भारत उभा करण्यामध्ये ज्यांचा फार मोठं योगदान असे भारतरत्न लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त या देऊळगाव राजा नगरीमध्ये लोकांमध्ये चैतन्य निर्माण करण्यासाठी आपल्या बुलढाणा जिल्ह्याचे अधीक्षक माननीय डॉक्टर तांबेसाहेब, त्याचबरोबर संपूर्ण पोलीस दल, या विभागाच्या उपविभागीय अधिकारी आणि सर्व समाजाशी, देऊळगाव राजाशी, या परिसराशी एकरूप झालेल्या अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्यांनी या पोलीस विभागाचा आणि जनतेचा समन्वय साधल्या अशा आपल्या मनीषाताई कदम, या पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री ब्रह्मगिरी साहेब व सर्व पोलीस दल यांनी अतिशय नियोजनबद्ध हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला व ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. त्याबद्दल मी संपूर्ण पोलीस दलाचं कौतुक देऊळगाव राजा तालुका पत्रकार संघाच्या वतीनं व सर्व पत्रकार बंधू भगिनी यांच्या वतीनं या पोलीस दलाचं कौतुक करतो. धन्यवाद.